विधानसभा निवडणुकीनंतरही ahilyanagar जिल्ह्यातील कर्जत जामखेड तालुका राजकीयदृष्ट्या नेहमी चर्चेत राहिला आहे. विधानसभा निवडणुकीमध्ये रोहित पवार विरुद्ध राम शिंदे अशी लढत पाहायला मिळाली. या लढतीत रोहित पवारांनी बाजी मारली असली तरी भाजपनेही प्राध्यापक राम शिंदेंना विधान परिषदेचे सभापतीपद दिले आहे. विधानसभेनंतरही सभापती राम शिंदे व रोहित पवार यांच्यात राजकीय कलगीतुरा सुरूच आहे. आता तर सभापती राम शिंदे यांनी कर्जत नगरपालिकेच्या माध्यमातून पवारांना पुन्हा एकदा चितपट करण्याचा प्रयत्न केला आहे. कर्जत नगरपालिकेच्या नगरसेवकांनी आपल्याच अध्यक्षांविरोधात अविश्वासाचा ठराव आणला असून याबाबत आज नगरसेवकांनी जिल्हाधिकाऱ्यांची भेट घेत अविश्वास ठरावाचा अर्ज दाखल केला आहे. त्यामुळे एकंदरीतच हा आमदार रोहित पवारांना मोठा धक्का मानला जात आहे. कर्जत नगरपालिकेच्या विद्यमान अध्यक्ष उषा राऊत या आहेत. मात्र नगराध्यक्षा राऊत या नगरपालिकेचे कामकाज पाहताना नगरसेवकांना विश्वासात घेत नाही, तसेच आपली मनमानी करतात. तसेच राऊत या शासनाच्या नियमांची पायमल्ली करत राज्य शासनाकडून तसेच केंद्र शासनाकडून लोकहितार्थ योजना राबवण्यात देखील टाळाटाळ केली जात असल्याचे बोलत राष्ट्रवादी काँग्रेसचे आठ व काँग्रेसच्या तीन नगरसेवकांनी अध्यक्षांविरोधात अविश्वासाचा ठराव जिल्हाधिकाऱ्यांकडे सादर केला आहे.
गेल्या तीन वर्षापूर्वी आमच्या कर्जत नगरपंचायतची निवडणूक झाली. ती झाल्यानंतर नगराध्यक्ष, उपनगराध्यक्ष नेमण्याचा प्रोग्राम आला, त्यानुसार ते नेमणूक झाली. पण नेमणूक होताना आमच्या सर्वांच्या समोर अडीच अडीच वर्षाचा कालावधी या ठिकाणी ठरला होता. त्यानुसार त्या काळामध्ये आम्ही सर्वांनीच, आज आमच्याबरोबर भाजपाचे पण दोन सदस्य आहेत, ते नसले तरी आज आमच्याबरोबर आहेत, त्यांना पण ती सर्वश्रुत माहिती होती की अडीच वर्षानंतर या पदाच्या बाबतीमध्ये चेंज करून दुसऱ्या कोणाला तरी संधी दिल्या जाईल. पण या ठिकाणी ती गोष्ट काही घडली नाही आणि वारंवार आम्ही आमच्या नेत्यांना सुद्धा विनंती केली किंवा संबंधित पदाधिकाऱ्याला विनंती केली, परंतु कुठल्याही परिस्थितीत त्यांनी राजीनामा द्यायची भूमिका घेतली नाही आणि आम्ही सुद्धा त्यांना कंटिन्यू केलं असतं. पण कर्जत शहरामध्ये पाणी असेल, स्वच्छता असेल, लाईटचा प्रॉब्लेम असेल किंवा गटर योजनेच्या बाबतीतला काही विषय असेल, अशा सर्वच गोष्टीमध्ये थोड्या अडचणी बऱ्याच प्रमाणात या ठिकाणी झाल्यात आणि कुठेतरी आपण नागरिकाचं कोणाचं तरी देणं लागतो या हिशोबाने आज या ठिकाणी त्यांना विनंती करूनही नगराध्यक्षांनी राजीनामा न दिल्यामुळे आम्ही सर्वांनी मिळून या ठिकाणी आज त्यांच्यावरती अविश्वासाचा प्रस्ताव या ठिकाणी दाखल केलेला आहे.
संतश्रेष्ठ सद्गुरू गोदड महाराजांची नगरी म्हणून महाराष्ट्रामध्ये लौकिक असणारे कर्जत नगरपंचायतच्या नगराध्यक्षांच्या विरोधात सन्माननीय सर्व आमचे नगरसेवक बंधू आणि भगिनी यांनी आज अविश्वासा प्रस्ताव कलेक्टर साहेबांच्या समोर आज दाखल केलेला आहे. कर्जत शहरातील ज्या सुविधा असतील, कर्जत शहरातील जे प्रलंबित प्रश्न असतील आणि सद्गुरू गोदड महाराजांच्या नगरीबद्दल या सर्व नगरसेवक बांधवांना आणि आमच्या सर्व भगिनींना एक वेगळ्या पद्धतीची आत्मीयता आहे आणि त्या शहराचा त्या लौकिक जिल्ह्यात आणि राज्यात सुद्धा एक वेगळ्या पद्धतीने गेला पाहिजे, तशा पद्धतीचं कामकाज झालं पाहिजे. सर्व सन्माननीय नगरसेवकांना फक्त अपेक्षा आपल्या कामाची आणि सन्मानाची अपेक्षा होती, पण दुर्दैवानं तशा पद्धतीचे अनुभव या आमच्या सगळ्या नगरसेवकांना आले नाही आणि म्हणून मग कामाच्या बाबतीतली भूमिका पाहिली, शहरातले अनेक प्रश्न अनेक गोष्टी जर पाहिल्या तर त्या गोष्टीच्या संदर्भात वारंवार या सर्व मंडळींनी नगरसेवकांनी मिटिंगमध्ये असतील किंवा वेळोवेळी प्रशासनात असतील यांच्यासमोर ह्या सगळ्या गोष्टी मांडल्यानंतर सुद्धा अनेक प्रभागामध्ये कुठल्या पद्धतीचं काम आणि स्वच्छतेचं असेल, बाकीचं पाण्याचं असेल, पाणी असून सुद्धा अठ्ठावीस तीस कोटी रुपयाची जी पाणी पुरवठ्याची योजना आहे ती कर्जत शहर गेल्या अनेक पन्नास वर्षापासून पाण्यासाठी वंचित होतं आणि ती गोष्ट लक्षात घेऊन आदरणीय राज्याचे विधान परिषदेचे सभापती आमचे नेते आदरणीय राम शिंदे साहेबांनी मागच्या पाच वर्षापूर्वी या ठिकाणी या शहराच्या पाण्यासाठी आणि सर्व नागरिकांना एक चांगला दिलासा मिळावा यासाठी जवळजवळ अठ्ठावीस तीस कोटी रुपयाची योजना कर्जत शहरासाठी पाण्याची राबवली आणि त्यानंतर मात्र अजूनसुद्धा आजसुद्धा कर्जत शहरातला सामान्य माणूस जो कामाला जातो, कुठं भांडे धुंडे करतो, अशा आमच्या भगिनींना सुद्धा पिण्याचं पाणी विकत घ्यावं लागतं आणि मग साधं त्याला टिशेल नसेल, बाकीचं काय नसेल, अशा पद्धतीचं त्या ठिकाणी काम झालं. आदरणीय शिंदे साहेबांचं सहकार्य आणि एक सकारात्मक भूमिका असणारं हे नेतृत्व आणि त्या नेत्यांनी निश्चितच या सगळ्या गोष्टीच्यासाठी शहरासाठी इथून पाठीमागच्या काळामध्ये सुद्धा जेवढं दिलं तेवढं पाठीमागच्या जवळजवळ सत्तर ऐंशी वर्ष सत्तर वर्षात या ठिकाणी प्राप्त झालं नाही. या सगळ्या गोष्टी आदरणीय शिंदे साहेबांनी शहरात शहराचा चेहरा मोहरा बदलण्यासाठी सर्व काम केलेलं आहे, पण दुर्दैवानं त्या कामाचा उपयोग तशा पद्धतीने झाला नाही आणि म्हणून या सर्व सन्माननीय नगरसेवक बांधवांची भगिनींची एक धारणा आहे की सद्गुरू गोदड महाराजांच्या नगरीला येणाऱ्या काळामध्ये उजाळा देत असताना त्या शहराचा त्या शहराचा चेहरा मोहरा बदलून एक आदर्श शहर बनवण्यासाठी ही प्रक्रिया आज आमच्या सगळ्या नगरसेवक बांधवांनी आणि भगिनींनी पार पाडली.